नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापुरातील गोरगरीब वंचित घटकापर्यंत शासनाच्या विविध योजनांची माहिती तळागाळात पोहोचवण्यासाठी सोलापूर शहर जिल्हा बागवान जमियत ट्रस्ट महाराष्ट्र राज्य आता वैयक्तिक स्तरावर विशेष दखल घेणार असून प्रत्येकाला शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळावा यासाठी हे ट्रस्ट नेहमी प्रयत्नशील राहणार आहे. त्याच अनुषंगाने या ट्रस्टच्या बैतुल माल या स्वतंत्र कमिटीची स्थापना करण्यात आली आहे. या माध्यमातून विविध शस्त्रक्रिया विषयाशी संबंधित माहिती या कमिटीच्या माध्यमातून सोलापूरकरांना मिळू शकणार आहे. त्याचसोबत या ट्रस्टच्या वतीनं शहरात 24 तास मोफत रुग्णवाहिकेची स्वतंत्र व्यवस्थाही करण्यात आली आहे. तसेच जामिया मस्जिदला शवविच्छेदन पेटी भेट स्वरूपात देण्यात येणार आहे. येणाऱ्या 20 जानेवारीला हे दोन उपक्रम पार पडतील. भविष्यात घेण्यात येणारे मुख्य मुस्लिम समाजासाठी एक दवाखाना उभारणार आहे. लग्न समारंभास एक हॉल, मुस्लिम समाजास शिक्षणाच्या प्रवाहात येण्याकरिता शिक्षण संकुल उभारण्यात येणार आहे. समाजातील हुशार विद्यार्थ्यांना मेडिकल आणि इंजिनिअरिंगसाठी आर्थिक मदत करणार आहे. शहरातील मुस्लिम समाजासह सर्वच समाजासाठी सोलापूर शहर जिल्हा बागवान जमियत ट्रस्ट महाराष्ट्र राज्य सोलापूरकरांच्या सेवेसाठी 24 तास सज्ज राहणार आहे. तरी जास्तीत जास्त सोलापूरकरांनी आपल्या प्रश्नांबाबतीत अथवा सोयीसुविधा, शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळवण्यासाठी सोलापूर शहर जिल्हा बागवान जमियत ट्रस्ट महाराष्ट्र राज्य यांच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन सोलापूर शहर जिल्हा बागवान जमियत ट्रस्ट महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष जुबेर बागवान यांनी पत्रकार परिषदेत गुरुवारी केले.
डेड बॉडी ठेवण्यासाठी फ्रीजरची आवश्यकता त्या ठिकाणी समाजाला आहे असं समजल्यानंतर आमचे सर्व संचालक मंडळांनी असा निर्णय घेतला की रुग्णवाहिकाबरोबर आपण फ्रीजरसुद्धा त्या ठिकाणी निशुल्क म्हणजे मोफत सेवा आपण त्या ठिकाणी देत आहोत. हे फ्रीजर साखरपेठेतील जामा मशीद जे प्रमुखांची चर्चा सहमत करून त्यांच्याकडे सुपूर्द करण्यात येईल आणि रुग्णवाहिका ॲम्ब्युलन्स हे सर्वांसाठी, विशेषतः सोलापूरच्या सगळ्या समाजासाठी मोफत त्या ठिकाणी आम्ही देऊ. आणि हे ॲम्ब्युलन्स आणि फ्रीजर या 27 संचालकांनी, डायरेक्टरनी स्वतः पदराचे पैसे घालून ही खरेदी केलेली आहे.
या पत्रकार परिषदेस सोलापूर शहर जिल्हा बागवान जमियत ट्रस्ट महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष जुबेर बागवान व सर्वच संचालक मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते.